अध्यक्षांना सुद्धा चार चार वेळा भेटलो, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय हा जाहीर केलेला नाही. ही वस्तुस्थिती खरी आहे.
चहा चहा पाण्याचा कार्यक्रम झाला, त्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाच्या वेळी
पण मग पण मग नेमकी नेमकी अडचण कुठे आहे? काय अडचण होतीये?
असं आहे की अडचण जी काय सातत्यानं सांगितली जात होती की एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के ज्या पक्षाची सदस्य संख्या असेल त्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद दिलं जातं, असं जे सांगितलं जात होतं ते खरं नाही. हे आम्ही नियमानं कायद्यानं सिद्ध करून दाखवलं. त्याचबरोबर विधिमंडळाकडून म्हणजे विधानसभा विधिमंडळ सचिवांकडून म्हणजेच विधानसभा अध्यक्षांकडूनच एक प्रकारे त्या पत्राचं उत्तर देखील आम्ही घेतलेलं आहे की दहा टक्के सदस्य संख्येची कायद्यामध्ये आणि नियमामध्ये कुठेही मागणी नाही, तरतूद नाही, अट नाही. आणि घटनेमध्ये सुद्धा विरोधी पक्षनेता हा ज्या पक्षाची सदस्य संख्या जास्त असेल त्या पक्षाचा निवडावा ही घटनेमध्ये तरतूद आहे. त्यामुळं आपण जी अडचण सांगता अशी कुठलीही कायदेशीर अडचण, कुठलीही तांत्रिक अडचण शिल्लक राहिलेली नाही. त्यामुळं हा निर्णय सरकार आणि अध्यक्षांनी, अध्यक्षांच्याकडे जरी बोट दाखवलं गेलं तरी शेवटी अशा विषयांमध्ये सरकारनं पुढाकार घ्यावा लागतो आणि अध्यक्षांनी सुद्धा तो पुढाकार घेण्याकरता म्हणून सरकारला भाग पाडावं लागतं. आणि म्हणून दोघांची जबाबदारी आहे. त्यांनी जरी अध्यक्षांच्याकडे बोट दाखवलं सरकारनं आणि अध्यक्षांनी सरकारच्याकडे बोट दाखवलं तरी आम्ही काय अज्ञानी नाही, आम्ही काय अनभिज्ञ नाही, ही दोघांची जबाबदारी आहे.
महाविकास महाविकास आघाडीने पत्र दिलं
नारायण नारायण राणे नारायण राणे यांनी
भास्कर जाधवांची भीती वाटतीये?
होतं बहिष्कारासंदर्भात, त्यामध्ये तुमची सही नव्हती, त्याच्यामुळे कुठेतरी पुन्हा चर्चा झाली की नाराज आहेत. मुख्यमंत्र्यांनी देखील सूचक वक्तव्य केलं, कसं पाहताय तुम्ही?
मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो, त्यांनी असं कायम माझ्याकडे लक्ष ठेवावं, चांगल्या बाबतीत मी म्हणतोय लक्ष ठेवावं, कारण इतकं होत असताना आम्हाला निधी देण्यामध्ये ते लक्ष ठेवत नाहीत, आम्हाला निधी देत नाहीत. आमचे जे हक्क आहेत ते आमचे हक्क आम्हाला मिळवण्याकरता अशाच पद्धतीनं ते पुढाकार घेताना दिसत नाहीत. त्यामुळं त्यांनी अशा पद्धतीचं माझ्यावर प्रेम दाखवलं, हे प्रेम त्यांनी माझ्यावर कायम ठेवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नारायण राणे यांनी uddhavthackeray यांच्यावर टीका केलेली आहे की राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंनी छळ त्रास दिला आणि त्यांच्यामुळेच त्यांना पक्ष सोडावा लागला आणि आता का लालगोटेपणा का केला जातोय, अशा प्रकारचं टीका नारायण राणे करतायत उद्धव ठाकरे.
असं आहे की नारायण राणेंना आताच राज ठाकरेंची जर काही प्रेम आलं असेल तर आठ दिवसापूर्वी मनसेचे नेते श्री प्रकाशजी महाजन यांनी नारायण राणेंना त्यांची जागा दाखवलेली आहे.
तो जरा तुम्ही त्या क्लिप काढून व्हायरल करा. नारायण राणे यांनी राजसाहेब ठाकरेंबद्दल किंवा त्यांच्या मुलानं जे वक्तव्य केलं त्याबद्दल प्रकाश महाजन यांनी सांगितलंय नारायण राणे हा एहसान परामोश माणूस आहे असं प्रकाश महाजन म्हणाले. ते तुम्ही वक्तव्य काढून बघा. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांनी दिलेलं उत्तर पुरेसं आहे.
गणेश नाईक, छगन भुजबळ, गणेश गणेश नाईक, छगन भुजबळ, त्याचसोबत राज ठाकरे उद्धव ठाकरेंमुळेच पक्ष सोडून गेले अशी देखील नारायण राणेंनी टीका केली आहे.
धसका घेतलेला आहे का? जल्लोष मेळावा जो होतोय, जाधव साहेब,
नारायण राणेंनी इतरांची काळजी करण्यापेक्षा तुम्ही तुमचा पक्ष का सोडलात? तुम्ही पक्ष काढलात तुमचा आणि एक वर्षामध्ये आपला पक्ष का सोडलात? त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या. तुम्ही काँग्रेस पक्ष का सोडलात? त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या. तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या परवांच्या दिवशी चिपळूणच्या मेळाव्यामध्ये रवींद्र चव्हाणांना इशारा का दिलात? त्याचं उत्तर द्या. खरं तर हे नारायण राणे आणि हे राणे फॅमिली याच्याबद्दल मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं की मला प्रश्न विचारू नका, कारण यांची चोच ही नेहमी नरकातच बुडालेली असते. परवांच्या दिवशी त्यांचा तो मंत्री असलेला तो नेपाळी वॉचमन सारखा पोरगा दिसतो ना, नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा, त्यानं कोणत्या भाषेमध्ये माझ्यावर टीका केली? आणि हे मंत्री देवेंद्र फडणवीसाच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. आणि म्हणून अशांची ज्यांची चोच ही कायम नरकातच बुडालेली आहे अशा लोकांबद्दल पुन्हा मला प्रश्न विचारू नका.
जल्लोष मेळावा जो होणार आहे, जल्लोष मेळावा ज्याच्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येतील असं दिसतं, त्याचा धसका घेतलाय का त्यांनी? त्यामुळे अशा भाजपनी किंवा सरकारने, त्यामुळे अशा टीका होत आहेत का?
कोणी भा असं आहे की मी माझ्या एका मुलाखतीमध्ये मी म्हणालो होतो, मी आता सांगितलं की ज्यांची चोच नरकात बुडालेली आहे सातत्यानं घाणेरडच बोलतात, चांगलं कधी बोलत नाही, कोणाला कधी सन्मानानं कोणाचा उल्लेख करत नाही, कोणाचं वय बघत नाहीत, कोणाचा अधिकार बघत नाहीत, प्रत्येकाला घाणेरड्या शब्दामध्ये बोलायचं, अरेतरेशी भाषा वापरायची नाही. अशा लोकांबद्दल तुम्ही मला पुन्हा पुन्हा प्रश्न विचारताय, पुन्हा पुन्हा प्रश्न विचारताय की दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे हे घाबरलेत का, असं तुम्ही विचारताय.
त्यांच्याबद्दल नाही विचार, सगळे सगळे सगळे.
आज तागायत मी अनेक वेळा अतिशय मुद्द्याचं सांगितलंय की उद्धव साहेबांनी एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली, उद्धव साहेबांनी एखादी सभा घेतली की हे ज्यांचं नाव विचारतात ते फक्त प्रेस कॉन्फरन्समध्ये घेऊन प्रेसमध्ये बोलतात. गेल्या दहा वर्षामध्ये यांना महाराष्ट्रामध्ये पन्नास लोकांची सभा कोणी दिली का, हे एकदा तपासून बघा ह्या राणेंबद्दल.
हे राणे जे बोलतात त्यांना पन्नास माणसांची सभा कोणी दिली का? मध्यंतरी मला असं कळलं होतं की नारायणरावांनी आपल्या मुलांना सांगितलं होतं की भास्कररावांच्यावर बोलताना जरा जबाबदारीनं बोला, पण त्यांचा पोरगा परवांच्या दिवशी जो बोललाय ज्या भाषेमध्ये, त्यामुळं मला त्यांच्याबद्दल हे तोंड उघडावं लागतंय की त्यांची चोच ही नेहमी नरकातच बुडालेली असते. हे पुन्हा एकदा मी सांगतो. राहता राहिला प्रश्न, परवांच्या दिवशी मी हजर नव्हतो याची फार तुम्हाला चिंता पडलेली आहे. आ मुख्यमंत्र्यांना पडू द्या, त्याचं उत्तर मी तुम्हाला दिलंय, पण तुम्हालाही फार चिंता पडलेली आहे. मी पक्षाचाच एक जबरदस्त असा मेळावा हा उरणमध्ये होता, तिथले आमचे जिल्हा प्रमुख आणि माजी आमदार मनोहर भोईर यांनी तिथे एक पक्षाचा मेळावा घेतला होता. त्या मेळाव्याची तो मेळावा मी अगोदर घेतला होता आणि त्या मेळाव्याकरता मी तिथे उपस्थित होतो. माझ्याबरोबर आमचे दुसरे उपनेते विश्वनाथ नेरुळकर ते देखील होते. त्यामुळं मी गैरहजर जाणीवपूर्वक नव्हतो. ओके, मी सांगितलं ना, मुख्यमंत्र्यांनी अशीच माझी काळजी घ्यावी, यापेक्षा फार काय मला बोलायचं त्याच्यावर आवश्यकता नाही.
तर राष्ट्रीय शेतकरी दिन आहे आज. वीस लाख शेतकऱ्यांना बँकांचे दरवाजे बंद झालेले आहेत. सिबिलमुळे अनेक शेतकऱ्यांना कर्ज मिळत नाहीये. अनेक शेतकरी कर्जमाफीच्या आशेवर.
आज शेतकरी दिन आहे. शेतकरी बांधवांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मध्यंतरी केंद्र सरकारनं तीन कायदे शेतकऱ्यांच्या विरोधात काढले होते. जवळजवळ वर्ष दीड वर्ष शेतकरी हा उपोषणाकरता बसला होता. त्यांचे कसे हलाल सत्कारने सरकारने केले, सात साडेसातशे शेतकरी त्यामध्ये मरण पावले. ते पावल्यानंतर आम्ही हे कार, का, का, कायदे मागे घेतो असं सरकारने सांगितलं, पण अद्यापपर्यंत आपल्या घोषणेची पूर्तता केलेली नाही. चांगले शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे आणलेले नाहीत, म्हणून केंद्र सरकारचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. राज्य सरकारनं निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू म्हणून सांगितलं आणि आता सांगितलं योग्य वेळेला करू, म्हणजे निवडणूक तोंडावर आल्यानंतर खोट्या घोषणा करायच्या, आणि म्हणून त्यांचा देखील निषेध आम्ही करतो आणि आम्ही संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं कायम राहणार आहोत.
मुंबई महापालिकेसंदर्भात
शाळा सुरू झालेल्या आहेत. विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत जाण्यासाठी रस्ते नाहीयेत. अनेकांना साखळ तुटल्यामुळे झाडाच्या फांदीवरून क्रॉस करून नाल्याचं पाय जावं लागतं.
सरकारचा सरकारला एवढं पाशवी बहुमत मिळाले असल्यामुळे सरकारला आता लोकांच्या सुखदुःखाशी, त्यांच्या विकासाशी, त्यांच्या अडीअडचणीशी काही देणं घेणं नाही. सरकार प्रचंड अहंकारामध्ये, मस्तीमध्ये आज या ठिकाणी डुबलेलं आहे.
मुंबई महापालिकेसंदर्भात काँग्रेस स्वबळाचा नारा कुठेतरी देताना दिसत आहे. rajthackeray यांचं जे उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीयांसंदर्भातलं मत आहे ते कुठेतरी पटत नाही असं त्यांनी खरं म्हटलं आहे.
असा याबाबतला जो निर्णय आहे तो आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे घेतील, मनसेच्या वतीनं राजसाहेब ठाकरे घेतील. या अशा विषयामध्ये आम्ही भाष्य करू इच्छित.